Gauri's Kitchenमध्ये सगळ्यांचं स्वागत. आज मी मॅंगो कुल्फी करते. ही कमी साहित्यात आणि पटकन होते. त्यासाठी प्रथम आपण मँगोचा आंब्याचा गर काढून घेतलेला आहे आणि तो आपण मिक्सरला लावत आहोत. यासाठी मी अर्धा कप साखर वापरते, तर ती अर्धी साखर मी या मिक्सरमध्ये घालणार आहे. अर्धी सा अर्धी साखर घालायची आणि एक चमचा वेलची पावडर घालायची आणि हा आंब्याचा गर मिक्सरला लावून घ्यायचा आहे आपल्याला. इथे मी एक लीटर full fat milk वापरलं आहे, ते आपल्याला आटवत ठेवायचं आहे आणि ही उरलेली साखर या दुधात घालायची आहे, म्हणजे आपल्याला वेगळी पिठी साखर करायची गरज नाही. आता हे दूध अर्धा लिटर होईपर्यंत आपल्याला मंद आचेवर तापवत ठेवायचं आहे. अशा प्रकारे आपलं दूध तापलं आहे आणि थंड झाल्यावरती हा जो आंब्याचा गर आपण काढलेला आहे तो या दुधात मिक्स करायचा आहे. दूध पूर्ण थंड करत ठेवायचं आहे, पूर्ण थंड करायचं आहे. आता हा आता हे मिश्रण आपण ह्या मिश्रण गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत आंब्याचा गर टाकल्यावर. आणि या आंब्या गुठळ्या मोडल्यानंतर ह्यात आपण आता फ्रेश क्रीम टाकणार आहोत. तीन ते चार चमचे, म्हणजे ज्या वाटीने आपण आंब्याचा गर घेतला त्यातली वन फोर्थ कप आपण आंबा हे फ्रेश क्रीम टाकणार आहोत. तर हे टाकल्यावर संपूर्ण मिश्रण खूप छान एकजीव करून घ्यायचं आहे. मी इथे रवी वापरले, तुम्ही इलेक्ट्रिक बीटर पण वापरू शकता.
अशा प्रकारे सगळ्या गुठळ्या मोडून मिश्रण छान एकजीव करायचं आहे. माझे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. एव्हरी थर्सडे आणि संडे मी व्हिडिओ अपलोड करत असते. सो अशा वेगवेगळ्या रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारे हे मिश्रण छान असं एकजीव करून घ्यायचं आहे रवीने. तुम्ही विस्क पण वापरू शकता. आणि आता हे मिश्रण आपण कुल्फी मोल्डमध्ये भरणार आहोत. अशा प्रकारे सगळ्या मोल्डमध्ये मी हे मिश्रण भरून घेणार आहे आणि थंड करायला फ्रीजरमध्ये आठ ते दहा तास ठेवायचं आहे. आठ ते दहा तासानंतर आपली कुल्फी छान तयार होणार आहे. अशा प्रकारे सगळ्या मोल्डमध्ये मी मिश्रण भरून घेतलेलं आहे आणि आता हे फ्रीजरमध्ये ठेवणार आहे. आता आपण दहा तासांनंतर कुल्फी डिमोल्ड करणार आहोत, मोल्डमधनं बाहेर काढणार आहोत. अशा प्रकारे आप आपण कुल्फी सर्व करणार आहोत. आपली कुल्फी रेडी आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल thanks. Bye bye.